Ashadhi एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यातून लाखो Warkari पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे निघतात. ज्ञानोबा माऊली तुकाराम, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी असा जप करतात. टाळ मृदुंगाच्या साथीने वाजत गाजत, प्रसंगी नृत्य करत, फुगड्या घालत अत्यंत भक्तिमय मार्गाने वारी पंढरपूरकडे निघते. लाखो Warkari दूरवरचा प्रवास करून आपल्या आराध्याचं म्हणजे पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेतात. यावेळी डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला झपझप चालताना मुखाने माऊली माऊली तू संतांची सावली, दारी तुळस लावावी असं म्हणताना दिसतात. पण वारीमध्ये डोक्यावर तुळस घेऊन का जातात हे आपण जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. हिंदू धर्मामध्ये तुळशीला नेमकं काय महत्त्व आहे आणि वारीत डोक्यावर तुळस का घेतली जाते असा प्रश्न साहजिकच उपस्थित होतो. शास्त्रात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. तुळस ही भगवान विष्णूंना प्रिय आहे. विष्णूच्या प्रत्येक पूजेमध्ये तुळस वाहावी लागते. दुसरीकडे पंढरीचा विठुराया म्हणजे विष्णूचं एक रूप मानलं जातं. साहजिकच तुळस जशी विष्णूंना प्रिय तशीच ती पंढरीच्या विठूलाही प्रिय आहे. तुळस ही निर्जंतुक आहे, त्यामुळे तुळस ही प्रवासात डोक्यावर घेतलेली चांगली असते असं वारीतल्या महिला सांगतात. तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि तुळशी भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे, त्यामुळे तुळस डोक्यावर घेऊन जाण्याची भावना या महिलांमध्ये पाहायला मिळते. तुळस ही कृष्ण सखी असल्याने पांडुरंगाचीही ती सखीच आहे. साहजिकच सगळ्या वैष्णव संतांना आणि वैष्णव भक्तांना तिचे कमालीचे प्रेम आहे. पांडुरंग हृदयात हवा तशी प्रत्येकाच्या घरात तुळसही हवीच. या भावार्थाने Warkari महिला विठुरायाच्या भेटीला तुळशी वृंदावन घेऊन जातात. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीत तुळशीचे महत्त्व फार आहे. तिला पवित्र मानले जाते. ती सासूरवाशिनीची प्रिय सखी असते. तिच्या सहवासात दुःखाचा कड सोसून मन हलके होते. तुळशीच्या दर्शनानं सुख समृद्धी प्राप्त होते. ज्या ठिकाणी तुळस असते तेथील वातावरण नेहमी शुद्ध असते. तुळशीमुळे मन प्रसन्न आणि आनंदी राहते. जो व्यक्ती तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालून श्रीहरींचं नामस्मरण करतो तो जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. तुळशीचं वैज्ञानिक महत्त्वही आहे. जगातील प्रत्येक वनस्पती दिवसा ऑक्सिजन आणि रात्री कार्बन डायऑक्साईड सोडते. अपवाद फक्त पिंपळ, कारण पिंपळ रात्रीही ऑक्सिजन सोडतो. म्हणून भगवान कृष्णाने म्हटले आहे की मी सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ म्हणजे पिंपळ आहे. मात्र तुळस ही जगातील एकमेव अशी वनस्पती आहे की जी दिवसा ऑक्सिजन, रात्री कार्बन डायऑक्साईड आणि फक्त पहाटेच्या वेळी ओझोन वायू सोडते. या वायूच्या संपर्कात आल्यास मनुष्याचा मेंदू हा प्रसन्न राहतो आणि आनंदी राहतो. त्याची रोगप्रतिकार शक्ती बळकट राहते.
आयुर्वेदानुसार तुळशीमुळे सर्दी, खोकला, ताप, त्वचारोग, मधुमेह, रक्तदाब, पोटाचे आणि किडनीचे विकार, कॅन्सर होत नाही. त्याचप्रमाणे तुळशीच्या बिया, मुळे, खोड, पाने, फूल हे सर्वच औषधी आहे. तुळशीतून निघणाऱ्या शुभ स्पंदनामुळे वातावरण शुद्ध होते. तुळस ही भगवंताला प्रिय आहे. आणि त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे लाखो Warkari पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करतात, ते पायी चालतात. उच्छवासाने हवेतली ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि हीच ऑक्सिजनची पातळी संतुलित राखली जाते ती या डोक्यावरच्या तुळशीने. आसपासच्या वीस ते पंचवीस फुटापर्यंतच्या हवेमध्ये ऑक्सिजनची योग्य मात्रा राखण्यास तुळस मदत करते. तुळस वंदावी वंदावी, संताघरी माऊली तुळस वंदावी, अशी भावना वारीतल्या अनेक महिला बोलून दाखवतात. आणि यात महत्त्वाचं म्हणजे वारीच्या निमित्ताने तुळस डोक्यावर घेऊन भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची भेट घडवली जाते. आणि हेच मुख्य कारण म्हणजे वारीतल्या महिला डोक्यावर तुळस घेऊन विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.